जोक्स, विनोद. व्हिडिओ शेवटपर्यंत. चिंटू, मला सांग. पिंटू, हां बोल ना. चिंटू, सर्वात मोठं चॅलेंज काय आहे? पिंटू, पेपरच्या वेळी पेपरमध्ये पुढची पानं रिकामी ठेवून पेपरचा शेवटी हे लिहून दाखव, वरील प्रश्नांची उत्तरं पुस्तकात दिलेली आहेत. चिंटू, काय झालं, का रडत आहेस? पिंटू, हत्ती मेला. चिंटू, तुझा पाळीव हत्ती होता का? पिंटू, नाही. मग तू का रडत आहेस? पिंटू, कारण मला त्याच्यासाठी कब्र खोदायचं काम दिलं आहे. चिंटू, अरे पिंटू, असा कोणता दिवस आहे ज्याची प्रत्येक विद्यार्थी वाट बघत असतो? पिंटू, शिक्षक वर्गात उपस्थित नसतील तो. चिंटू, नाही रे. पिंटू, मग कोणता? चिंटू, परीक्षेच्या निकालाचा दिवस, कारण प्रत्येकजण पास होईन की फेल या टेन्शनमध्ये असतो. चिंटू, दुनिया में दो तरह के नेटवर्क ही सबसे तेज है. पिंटू, कौन कौन से? चिंटू, एक ईमेल और दूसरा फीमेल. एक मिनिट में इधर की बात उधर पहुंचा देती है. पिंटूचा मुलगा पाय पसरून बेडवर झोपला होता. पिंटू, उठ रे. गुल्लू, काय झालं पप्पा? पिंटू, शाळेत का नाही गेलास? गुल्लू, तुम्हीच बोलला होतात ना की एक जागी वारंवार गेल्याने इज्जत कमी होते. पिंटूने चुल्लू भर पानी में छलांग लगाई. पिंटू, माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे. तुझ्याकडे काय आहे? चिंटू, माझ्याकडे अनलिमिटेड वायफाय आहे. पिंटू रडून रडून मेला. चिंटू झाडावर उलटा लटकलेला असतो. पिंटू विचारतो, काय झालं? चिंटू, काही नाही, डोकेदुखीची गोळी खाल्ली आहे. उगीच पोटात गेली बिली तर. शिक्षक, मुलांनो, आता कसून तयारीला लागा. तुमच्या प्रश्नपत्रिका छापखान्यात रवानाही झाल्या आहेत. आता शेवटच्या काही शंका असतील तर विचारा. विद्यार्थी, सर, एकच शंका आहे. प्रश्नपत्रिका कुठल्या छापखान्यात दिल्या आहेत? शिक्षक, मी मुलांनो मुघल साम्राज्य या धड्यावर प्रश्न विचारणार आहे. राजू, तू सांग, मुघल साम्राज्य कुठून कुठपर्यंत होते? राजू, सर, मुघल साम्राज्य पान क्रमांक बारा ते पान क्रमांक अठरापर्यंत होते. शिक्षक, पप्पू सांग बरं, समजा तुझ्या वडिलांजवळ दोनशे रुपये आहेत. त्यातून त्यांनी शंभर रुपये आईला दिले तर त्यांच्याजवळ किती रुपये राहतील? पप्पू, काहीच नाही, कारण उरलेले शंभर रुपये देखील आई वडिलांकडून काढून घेईल.
शिक्षक, दिनू, समजा मी तुला आत्ता दोन अंडी दिली आणि तुझ्या घरी आधीच चार अंडी आहेत, तर सांग बघू, तुझ्याकडे एकंदर किती अंडी होतील? दिनू, पण मॅडम, काल तर तुम्ही सांगितले होते की अंडी तर कोंबड्या देतात. शिक्षक मुलांना सांगत होते, मुलांनो, जर कुणी बुडत असेल तर त्याचे केस पकडून त्याला बाहेर काढायला हवं. हे तत्व एकदा तुम्हाला समजलं की तुम्ही कोणालाही वाचवू शकतात. सर, ती सगळ्याच माणसांना वाचवता येणार नाही. का? का वाचवता येणार नाही? सर, जर जी माणसं टकली असतील त्यांना कसं वाचवणार? शिक्षक, सांग बरं मुलांना, अकबर बादशानं कुठपर्यंत राज्य केलं? सुनील, सर मी सांगतो, पान नंबर चौदा ते पान नंबर पंचवीस. शिक्षक, मुलांनो, बर्फावरून एक वाक्य सांगा. छात्र, पाणी फार थंड आहे. शिक्षक, यात बर्फ हा शब्द कुठे आहे? छात्र, बर्फ तर विरघळून गेला ना. शिक्षक, मी एका माणसाला ठार मारले आहे या वाक्याचा भविष्यकाळ काय आहे? बंड्या, तुम्ही जेलमध्ये जाल. शिक्षक, भारतामध्ये प्रत्येक दहा सेकंदाला स्त्री एका मुलाला जन्म देते. सूरज, आपण त्या स्त्रीला शोधून हे थांबवायला हवे. वेबदुनिया. पत्नी, तुमचं माझ्यावर प्रेम आहे का? पती, तू किती भोळा आहेस ग भोळी आहेस ग. माझ्या डोळ्यात पाहून तुला माझं मन वाचता येत नाही का? पत्नी, मी कशी वाचणार? तुम्हाला तर माहिती आहे ना मला वाचता येत नाही.
विसरभोळे प्राध्यापक बायकोला, अगं सकाळी मी छत्री न्यायलाच विसरलो बघ. पत्नी, तुमच्या ते केव्हा लक्षात आलं हो? प्राध्यापक, कॉलेजमध्ये गेल्यावर छत्री बंद करताना करण्यासाठी मी हात वर केला तेव्हा. विनीत आईकडे रडत रडत आला आणि म्हणाला, आई, संजयने माझी पाटी फोडली. कशी फोडली? थांब बघते मी संजयला. मी त्याच्या डोक्यावर आपटली आणि त्याचं डोकं फुटण्याऐवजी माझी पाटीच फुटली बघ. विद्यार्थी, गुरुजी तुम्ही आम्हाला असं रोज का हो मारता? गुरुजी, माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे म्हणून. विद्यार्थी, गुरुजी आमचंही तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण त्याचे आम्ही असं प्रदर्शन करत नाही. वाघ एका म्हाताऱ्या माणसाला, आज मी तुझं रक्त पिणार. म्हातारा, माझे रक्त तर फार थंड आहे. तिकडे पहा, एक जवान येत आहे, त्याचे गरम रक्त पी. वाघ, नको, आज गरमी फार आहे, मला कोल्ड्रिंक प्यायचे आहे. वडील, आहो डॉक्टर, माझ्या मुलाने पेन खाल्ली आहे, काय करू? डॉक्टर, काळजी करू नका, मी येईपर्यंत पेन्सिल वापरा, मी येतोच.